airindiaमध्ये 600 पदांच्या भरतीसाठी हजारो उमेदवारांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. लोडर पदासाठी भरती सुरू असल्याची माहिती समोर आली आहे आणि अर्ज भरून घेतायत आणि कचऱ्याच्या डब्यासारखं काहीतरी आहे त्यामध्ये जमा करतात. भरतीला पोहोचलेल्या उमेदवारांनी हा आरोप केलाय. airindiaचे कर्मचारी आणि उमेदवारांमध्ये काहीसा गोंधळ सुद्धा यावेळी झालेला पाहायला मिळतोय. आणि हे जे काही उमेदवार आहेत ज्यांच्याशी जे आरोप करतायत त्या उमेदवारांसोबत आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम त्यांच्याशी बातचीत करतायत, आपण पाहूयात.
नक्की श्रद्धा, आपण जर पाहिलं तर airindiaची भरती निघाली आहे. आपण आपल्या मागे देखील पाहू शकतो. 12 तारखेला ही जी भरती आहे ती जी सुरू झाली आहे आणि आज देखील ही जी भरतीची प्रक्रिया सुरू आहे. आज कुठल्या वेगळ्या पोस्टसाठी ही जी भरती आहे ती प्रक्रिया सुरू आहे. काल देखील पाहिल्यावर त्या लाखोच्या संख्येने जे तरुण असेल ते संपूर्ण राज्यभरातून आले होते आणि आज देखील पाहिलं तर मोठ्या संख्येने जे तरुण आहेत ते आज मुंबईमध्ये आले आहेत. मुंबईच्या सहार पोलीस स्टेशनच्या बाजूला जो गेट नंबर 5 आहे तिकडे ही जी भरती प्रक्रिया सुरू आहे. आपण पाहिलं तर सकाळपासून मोठी गर्दी ही आपल्याला तरुणांची पाहायला मिळत आहे आणि मात्र काही अशी माहिती मिळत आहे की काहीतरी गोंधळ हा तरुणांमध्ये आणि जे airindia कंपनीमध्ये झाला. नेमकं हे काय प्रकरण आपण त्या तरुणांशी जाणून घेऊया. सर, काय सांगाल दादा, तुम्ही आज भरतीसाठी आले, नेमकं काय गोंधळ आहे जो तुमच्या जे भरतीमध्ये होत आहे?
सर, आज आम्ही हँडीमॅनसाठी आलेलो आहे आणि त्यांनी काय आज आम्हाला डेट दिली होती आणि मी आलो आणि त्यांनी म्हटले की तुमचा फॉर्मच घेतला जाईल आणि आज काही कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू आणि फिजिकल होणार नाही आणि नंतर तुम्हाला कळवण्यात येईल. पण आम्ही या एक्सपेक्टेशननी आलो होतो की आज पूर्ण प्रोसेस होऊन जाईल बा, पण त्यांनी तसं काही कळवलं नाही. आधीच त्यांनी जर फॉर्म घेऊन ऑनलाईन किंवा हे कळवून घेतलं असतं की कोणत्या टायमाला सुनियोजित केलं असतं, कारण मुलं कोणी महाराष्ट्रावरून आला, कोणी MP वरून आला, कोणी UPवरून आला, वेगवेगळ्या परिस्थितीतून मुलं आपल्या पैसे खर्च करून आले आणि आज त्यांना वेळेवरच तुम्ही फॉर्म घेऊन फक्त वापस पाठवत आहे ना, त्यांना शाश्वती देऊन राहिले की तुम्ही एलिजिबल आहात, त्या पोस्टसाठी एलिजिबल आहोत, पण तुम्ही हे पण नाही सांगत आहे की केव्हा कळवण्यात येईल, हे याची कोणतीही स्पष्टता न देता तुम्ही त्यांना वापस पाठवतात. हे मुलांच्या अगदी निराशाजनक ही मला गोष्ट वाटते.
नक्कीच आपण अजून काय
जेव्हा फॉर्म भरण्याकरता आले होते तेव्हा कुठल्या तुम्हाला समोर जावं लागलं?
तुम्हाला समोर जावं लागलं.
Jalgaon नं आलो आहे. आम्हाला संघर्ष करावा लागतो आहे. गर्दी भीड म्हणजे गर्दी भरपूर आहे. एवढ्या लोकांना ते काही त्यांना प्राधान्य दिले नाही.
सकाळपासून आहे तुम्ही इकडे,
सकाळ रात्री 10 वाजेपासून इकडं पावसातच उभं आहे आम्ही.
ची सोय वगैरे कसं काय होतंय?
काहीच नाही इथं, असाच फिरतोय वाऱ्यानं.
नक्कीच पाहिलं तर यांची सध्या इकडे राहायची देखील सोय नाही. आपण अजून काय देखील काय तरुण आहे, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करूया. मित्रा, काय सांगशील तुम्ही आज कुठल्या पोस्टिंगसाठी आला आहात आणि कुठल्या गोष्टीला तुम्हाला समोर जावं लागतंय?
आम्ही काल आलेलो आहे. आम्ही ड्रायव्हर पोस्टसाठी आलो होतो. ड्रायव्हर ट्रेड आहे. तर त्यांनी काल फक्त आमचे डॉक्युमेंट जमा करून घेतले. तर त्यांनी आज सकाळी आम्हाला 8 वाजता टाईम दिला होता. आता दोन वाजल्यामध्ये घेणार ते. त्याच्यानंतर मग बाकीची फिजिकल प्रोसेस करणार, ट्रेड ड्रायव्हर काय असेल ते प्रोसेस करणार.
म्हणजे काल सकाळी 8 वाजता बोलून त्यांनी आज सकाळी 8 वाजता टाईम दिला होता. त्याच्यानंतर अजून कोणतीच प्रोसेस झाली नाही.
नक्कीच देखील पाहिलं ते सर्व ते तरुण आहेत, त्यांचं असं मत आहे की आम्ही जो फॉर्म आहे तो भरला आहे, मात्र फॉर्म भरून देखील सुद्धा त्यांच्याकडून अजून कुठलाही रिस्पॉन्स, योग्य तो रिस्पॉन्स हो त्यांना अजून मिळाला नाही.
हो
आता या तरुणांचे आपण पाहिलं ते राज्यभरातून विविध भागातून आले आहेत, विविध जिल्ह्यातून आले आहेत. काही जे तरुण आहेत ते राज्याच्या बाहेरून देखील आहेत. जसं आपण एका तरुणाला बातचीत करताना ते म्हणाले की आम्ही UP, Bihar इकडनं देखील तरुण आले, मात्र एअर इंडियाकडून कुठलीच त्यांच्यासाठी जो नियोजन आहे तो करण्यात आला. मात्र आता यापुढे देखील अजून पुढे 1 ते 2 दिवस कदाचित जी प्रक्रिया आहे ती सुरू राहणार आहे. त्यांना असाच त्यांचे जे तरुणांचे हाल होतात आपल्याला इकडे पाहायला मिळणार आहे का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. श्रद्धा,
रिद्धेश, बरोबर आहे, पण जी काही आपण गर्दी बघत आहोत आणि रात्री 10 वाजल्यापासून आलेत हे जे उमेदवार आहेत ते सांगतायत, त्यांची आता पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे, कारण की त्यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला नाही असं सुद्धा ते म्हणतात.
नक्कीच आपण देखील पाहिलं तर आपल्या मागे जे मोठ्या संख्येने जे तरुण आहेत ते आता देखील उपस्थित सर्व उभे आहेत. त्यांचं असं मत आहे की आम्ही काल रात्रीपासून इकडे उभे आहेत, पावसाची वेळ आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर त्यांची जेवणाची सोय जे बरेचसे आहेत ते सर्वसामान्य जे मुलं आहेत ते त्यांची आर्थिक परिस्थिती नीट नसल्यामुळे त्यांच्या राहण्याची देखील खूप हाल होत आहे. काहींना रस्त्यावर देखील थांबावं लागत आहे, काहींना ब्रिजच्या खाली थांबावं लागत आहे. एकंदरीत पाहिलं तर फक्त जवळपास पाहिलं तर 3 ते 4 हजार पोस्टिंग आहे जी एअर इंडियामध्ये निघाली आहे. मात्र त्यासाठी जवळपास पाहिलं तर लाखभर स्टुडंट राज्यभरातून आले आहे. आपण काही तरुणांशी अजून देखील बातचीत करूया. मित्रा, काय सांगशील, कुठून आलाय तू आणि कसं काय तुला या गोष्ट समोर जावं लागतंय?
मतलब मैं आया हूँ गुजरात से वगैरह, कि मतलब मैं कल रात से वगैरह आया हूँ, पर कल रात को मतलब ऐसा हो गया कि मतलब जो आगे का स्टूडेंट था उन लोग को 200 टोकन दिया। हम लोग मतलब मैं और मेरा भाई वगैरह था, पर वो लोग को मतलब टोकन नंबर वगैरह नहीं दिया। अभी अंदर का जो मतलब अंदर के जो स्टाफ वगैरह है वो लोग ऐसा बोल रहे हैं कि मतलब कि जो टोकन वगैरह दिया है कि वो लोग को मतलब जो टोकन वगैरह दिया है वो लोग को मतलब फ़ोन वगैरह आएगा, मतलब हम लोग को ये वो लोग को टोकन वगैरह नहीं आएगा। तो हम लोग को मतलब वो माइनॉरिटी मतलब अंदर से मतलब ये गलत फील हुआ है।
नक्कीच देखील पाहिलं त्या तरुणाचं मत आहे की
तर आपण पाहतोय की या संदर्भात रिद्धेश आपण असेच जोडलेले राहा, आपल्यासोबत वरुण सरदेसाई जी जोडले गेलेले आहेत, शिवसेनेचे युवा नेते वरुण सरदेसाई जी जोडले गेलेले आहेत. वरुणजी नमस्कार. एअर इंडियामध्ये 600 पदांच्या भरती होती आणि हजारो उमेदवार आणि 600 पदांच्या भरतीसाठी हजारो उमेदवार आपण पाहतो. ही दृश्य तुम्ही जर पाहू शकत असाल, हे जे सगळे उमेदवार आहेत ते काल रात्रीपासून इथे थांबलेले आहेत, त्यांची कोणतीही सोय नाही आणि त्यांनी जे अर्ज भरलेले आहेत ते कचऱ्यासारखे तिथे पडलेले आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहेत. अजूनही त्यांची दखल कोणी घेतली नाहीये आणि 600 पदांच्या भरतीसाठी हे हजारो उमेदवार कालपासून तिथे रांगेत आहेत. एअर इंडियाकडून अजूनही काही स्पष्टीकरण आलेलं नाहीये. वरुणजी.
नमस्कार. यामध्ये airindia आणि त्यांच्या व्यवस्थापनाची चूक तर 100% आहेच, त्यामध्ये कुठलंही दुमत नाही. पण त्याहूनही महत्वाची गोष्ट म्हणजे देशातील जी वाढती बेरोजगारी आहे आणि युवकांमध्ये बेरोजगारी संदर्भात आता किती मोठा तणाव निर्माण झालाय हे मला वाटतं या गोष्टीतून समोर येतं. गेल्या आठवड्यामध्ये गुजरातला सुद्धा एका ठिकाणी जेव्हा भरती होती तेव्हा देखील बेरोजगार तरुणांची अशी झुंबड उडालेली आपण पाहिली होती. आज मुंबई सारख्या ठिकाणी फायनान्शियल कॅपिटल आपण देशाचं म्हटलं जातं, तिकडे सुद्धा हजारो तरुण बेरोजगार तरुण अशा पद्धतीने येतात आणि airindia व्यवस्थापन असेल, एअरपोर्ट व्यवस्थापन असेल, ही कुठलीच सोय करत नाही. वाटतं केंद्र सरकारने आता तरी डोळे उघडले पाहिजे. वेगवेगळ्या विषयांवर भाषण करण्यापेक्षा, धर्माधर्मात वाद लावण्यापेक्षा आणि नको त्या विषयांवर बोलण्यापेक्षा आपली जी संपूर्ण देश हा जगातला आता सगळ्यात यंगेस्ट देश म्हणून ओळखला जातो, त्यांच्या मनातील सगळ्यात मोठा प्रश्न बेरोजगारी हा दूर करण्याकरता काम केलं पाहिजे. आणि म्हणून हे या घटनेकडे एक आयसोलेटेड इन्सिडेंट म्हणून न पाहता हे तरुणांच्या बेरोजगारीचं एक मोठं प्रतीक आहे आणि किती मोठ्या प्रमाणात हा वाद उसळू शकतो हे देखील मला दाखवतो.
वरुणजी, पण आपण पाहतोय की 2 कोटी रोजगार देण्याचं आश्वासन केलं होतं, हे सरकार कुठेतरी अपयशी ठरतंय असं दिसतंय.
कोटी रोजगार वगैरे हे सगळे मला वाटतं केवळ कागदांवरचे आकडे आहेत. 2014 पासून आम्ही ऐकत आलोय की प्रत्येक वेळी आकडे फुगवले जातात, पण जो सामान्य तरुण आहे त्याला कुठे रोजगार मिळताना दिसतच नाहीये. आणि म्हणून आपण पाहिलं की 2019च्या तुलनेत 2024 साली सुद्धा भाजप आणि एनडीएचे जागा या कमी झालेल्या आहेत. लोकांच्या मनामध्ये राग आहे. परत एकदा तिसरी संधी जरी त्यांना मिळालेली असली तरी आता यावेळी त्या संधीचं त्यांनी काहीतरी सोनं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरुणांना वाऱ्यावर नाही सोडलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसाचे दिवस आहेत, हे उमेदवार जे आहेत ते खूप लांबून आलेले आहेत, त्यांच्या राहण्याची सुद्धा काही सोय केली नाहीये, खाण्यापिण्याची काहीच सोय केली नाहीये, आपण छत पण नाहीये त्यांना, तसेच उभे आहेत, तुम्ही दृश्य बघू शकत असाल तर.
हो हो, नाही, हा सगळा अतिशय गंभीर विषय आहे. मला आठवतंय साधारण 3 महिन्यापूर्वी मुंबई विद्यापीठात पोलीस भरती करता देखील महाराष्ट्रभरातून तरुण आलेले, त्यांना देखील असंच वाऱ्यावर सोडलं होतं. तेव्हा शिवसेना म्हणून आम्ही त्यांना राहण्याची, जेवणा खाण्याची तेव्हा सोय करून देण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी सुद्धा शिवसेना म्हणून आमचं कर्तव्य म्हणून आम्ही प्रयत्न करू, पण ही मूळ जबाबदारी ही ज्या कंपनीने ऍडव्हर्टिजमेंट दिलेली आहे, मग ती airindia असो किंवा एअरपोर्टचं व्यवस्थापन असो, यांची असणार आहे, त्यांनी ती करायला पाहिजे. आमचे सुद्धा तिकडे प्रचंड मोठं भारतीय कामगार सेनेचं युनिट आहे. आम्ही त्यांना देखील सांगून आम्ही तिकडे जे विद्यार्थी तरुण आले असतील त्याची मदत करण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत.
हो, पण आता तुम्ही या पार्श्वभूमीवर तुम्ही तुमच्याकडून काही प्रयत्न आणखी करणार आहात का?
हो, मी म्हणालो तसं आज मुंबई एअरपोर्टवर भारतीय कामगार सेना ही सगळ्यात मोठी युनियन आहे शिवसेना प्रणित, आणि त्याचसोबत त्या संपूर्ण भागात शिवसेनेचं सुद्धा मोठं नेटवर्क आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या शाखांना सांगून आम्ही तरुणांना कशा पद्धतीने मदत करता येईल याकरता सुद्धा प्रयत्न करू.
हो, मात्र वरुणजी, आपण अजूनही बघतोय की तुम्ही जर दृश्य बघू शकत असाल, त्यांचे जे अर्ज आहेत, म्हणजे अर्ज भरून घेतायत ते लोक, पण कचऱ्याच्या डब्यासारखं काहीतरी आहे आणि त्यामध्ये जमा करतात असे आरोप ते उमेदवार करतात. या सगळ्या जितके सगळे उमेदवार जमलेत त्या उमेदवारांचा प्रश्न तर आहेच, त्यांचं काय?
नाही, आपण म्हणालात ते योग्य आहे, पण मी आता एका बैठकीत असल्यामुळे मला आता टीव्ही बघता येत नाही, त्यामुळे मला तुमचे व्हिज्युअल दिसत नाही. मी बातमी वाचली होती ती, पण मी आता त्याची संपूर्ण माहिती घेतो. आणि मी म्हणालो तसं की त्या मुलांची गैरसोय होते ती दूर केली पाहिजे, 100% तरी खरं असलं तरी देखील संपूर्ण देशभरातील वाढती बेरोजगारी किती आहे की बाबा एकदा कुठल्याही कंपनीची भरती झाली की हजारोंच्या संख्येने तरुण तिकडे पोचतात, ही मला वाटतं आपल्या देशात एक अतिशय चिंताजनक बाब आहे. म्हणजे अगदी ती शासकीय भरती असो किंवा एखाद्या प्रायव्हेट कंपनीत असो, प्रत्येक वेळी जर असं होत असेल तर याचा अर्थ बेरोजगारीचा टक्का किती मोठा आहे हे आपण समजून घेऊन केंद्र सरकारने काम केलं पाहिजे.
हो, नक्कीच. वरुणजी, धन्यवाद pudhari न्यूजशी केलेल्या बातचीतीबद्दल. तर वरुण सरदेसाईजी आपल्यासोबत जोडले गेलेले होते आणि पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम त्या ठिकाणी आहेत ज्या ठिकाणी ही भरती सुरू आहे. रिद्धेश, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. सध्याची तिथली काय परिस्थिती आहे आणि एअर इंडियाकडून या संदर्भात अजूनही काही स्पष्टीकरण आलेलं नाही असं दिसतंय, काही ताजे अपडेट्स मिळतात का एअर इंडियाकडचे?
नक्कीच आपण पाहिलं तर एअर इंडियाकडून अद्याप कुठलंही जे स्पष्टीकरण आहे, ती अधिकृत माहिती आहे ती काहीच आली नाही. आता देखील पाहू शकतो दुपारची वेळ आहे, दुपारची वेळ सध्या तरी मुंबईमध्ये सध्या पाऊस नसेल तरी जो ऊन आहे ते आला आहे आणि सर्व भर उन्हात हे सर्व तरुण आहेत ते थांबले आहेत. त्यांची जी भरतीची प्रक्रिया आहे ती रखडलेली आहे, त्यांना कुठलीच पुढे सोन्या कुठलाच पुढचा मार्ग नाही. कारण एकंदरीत पाहिलं जे मुंबईत हे जे सर्व जे तरुण आले ते स्थानिक नसून मुंबईच्या बाहेरून आले आहेत. जे आपण पाहिलं तर Jalgaon असेल, चाळीसगाव, रत्नागिरी, सोलापूर, काही तर Nagpur वरून देखील आले, तर त्यांचे देखील खूप इथे मोठे हाल होत आहे. काही तरुण आहेत, आपण त्यांच्याशी पुन्हा बातचीत करूया. मित्रा, काय सांगशील, कुठून आले तुम्ही आणि कुठल्या पोझिशनसाठी इकडे कामाला आले?
मी आदित्य पाटील, महाराष्ट्रातूनच. मी Jalgaon जिल्ह्यातून या भरतीसाठी आलेलो आहे. airindia येथे गेल्या 12 तारखेपासून तर 16 तारखेपर्यंतचं नियोजन अशी ही भरती इथे होती आणि प्रत्येक <clears throat> पोस्टसाठी वेगवेगळ्या दिवशी इथे बोलवण्यात आले होते. आज 16 तारीख म्हणजे आज हँडीमॅन या पोस्टसाठी बोलवण्यात आले होते आणि एक कुपन होतं सकाळी की त्या कुपन मिळाल्यानंतर की तुम्हाला या तारखेला बोलवलं जाईल असं आश्वासन दिलं होतं. पण नंतर यदा कदाचित गर्दी वाढल्यामुळे ते कुपन त्यांनी देण्यात रद्द केलं आणि आता पुढच्या प्रोसेससाठी विलंब केला. तर तारुण्य हे देशाचं भविष्य आहे आणि जर त्या भविष्याचं जर नियोजन नसेल तर आपण विकसनशीलच्या मार्गावरून विकसित कधीच होऊ शकत नाही. एवढं माझं.
इकडे हाल होत आहे. काही तरुण आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करू. मित्रा, काय सांगशील, कुठून आले तुम्ही आणि काय तुम्हाला त्रासाला समोर जावं लागतंय?
Jalgaon आले आम्ही, इथं रात्रभर राहून इथं झोपलेले आम्ही रात्रभर. सकाळी आम्हाला कुपनचे दिलं नाही दिलं, ते गर्दी पाहून ते येऊन गेले आणि त्यांनी कुपन नाकारले आणि बोलले की फोन करणार आहे, पण त्यातून पण अर्धे मुलांना फोन येईन, अर्ध्या मुलांना फोन येईन आणि हे आपली प्रक्रिया आहे.
नक्कीच देखील पाहिलं जे काही तरुण आहेत त्यांचं असं मत आहे की आम्ही आम्हाला कुपन देण्यात आलं. त्याने आम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला कळवू की तुमची पुढची प्रक्रिया कशी असेल. मात्र त्यांना देखील अजून अद्याप कुठलीही माहिती ती देण्यात नाही आली. कारण आपण एकंदरीत पाहिलं जे जे सर्व तरुण आले ते मुंबईच्या बाहेरून आले, लांबून प्रवास करून आले, तिकडे एकटे एकटे इकडे आलेत मुंबईमध्ये.
हो
त्यांची राहायची सोय नाही, त्यांची खाण्याची सोय नाही. असं असताना देखील कुठेतरी आपण पाहिलं तर जे airindiaकडून एकंदरीत त्यांना लटकण्यात ठेवण्यात आलं आहे की पुढील काय.
बरोबर आहे रिद्धेश, त्यामुळे आपण पाहतोय हे तरुण जे आहेत ते रात्रीपासून तिथे थांबलेले आहेत. airindiaकडून आता काय स्पष्टीकरण येतं, ताजे अपडेट्स घेत राहू. धन्यवाद रिद्धेश सगळ्या दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.